आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी मतदारसंघात हरित क्रांतीसाठी महत्त्वाचं पाऊल पडलं असून राज्य शासनानं परभणी तालुक्यातील झरी, जलालपूर, मांगणगाव इथं दुधना नदीवरील तीन बंधाऱ्यांना मंजुरी दिली आहे. या तीन बंधाऱ्यांमुळे 2000हून अधिक हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली आहे. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वीच पूर्णा नदीवरील जोडपरळी, पिंपळगाव कुटे, ममदापूर आणि औंढा तालुक्यातील पोटा या ठिकाणच्या चार बंधाऱ्यांना आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे मंजुरी मिळाली आहे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बंधाऱ्यांना मंजुरी मिळत असल्यानं परभणी तालुक्याची हरित क्रांतीकडे वाटचाल सुरू असल्याचं दिसून येतं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
पालकांनो, आपली स्वप्न मुलाबाळांवर लादण्याऐवजी त्यांच्यासाठी स्वप्न पहा, असं मत प्रसिद्ध व्याख्यात्या तथा छत्रपती संभाजीनगरच्या उपजिल्हाधिकारी अंजली धानोरकर यांनी व्यक्त केलं आहे. जान्हवी मीरा चॅरिटेबल ट्रस्टच्या अरबिंदो अक्षरज्योती विद्यालयाच्या वतीनं आज ख्यातनाम वक्त्या अंजली धानोरकर यांचं पालक मेळाव्यात व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी धानोरकर यांनी मुलांना घडवताना या विषयावर मार्गदर्शन आणि विवेचन केलं. तसंच पालकांना काही टिप्स देखील दिल्यात.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम या इमारतीची दुरावस्था झालेली असून अत्यंत प्रशस्त असलेल्या या इमारतीची दुर्दशा पाहता याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या बाजूला छताचं प्लास्टर गळून पडलंय. लॉबी व शेडवरील पत्रे उडून गेलेली आहेत. तसंच जिमचं साहित्य देखील धुळखात पडलंय. याकडे संबंधितांनी लक्ष द्यावं अशी मागणी क्रीडाप्रेमी नागरिकांकडून करण्यात आली आहे.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क: आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
महिलांनी आता घरी न बसता उद्योग क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व दाखवून आर्थिक सक्षमता जपून संसाराचा गाडा धैर्यानं चालवावा, विशेषतः त्यासाठी आगामी काळात उद्योग क्षेत्रात भरारी मारावी, असं प्रतिपादन डॉक्टर सोमप्रिया पाटील यांनी केलंय. लोकार्थ सामाजिक संशोधन आणि विकास संस्थेच्या माध्यमातून आज स्विमिंग पूल परिसरात महिला उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आत्माचे प्रकल्प संचालक परभणी दौलत चव्हाण, विद्यादीप फाउंडेशनचे संस्थापक आणि संशोधक सल्लागार सातारा येथील डॉक्टर दीपक ताडपुंडे, सतीश शेंडे आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातील शनिवार बाजार परिसरामध्ये भरणाऱ्या आठवडी बाजारामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून हा आठवडी बाजार गुरुवार बाजारामध्ये स्थलांतरित करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या शनिवार बाजार परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून भाजीपाला आणि रोजच्या उपयोगातील साहित्याचा बाजार भरतो. मात्र लोकसंख्या वाढीनंतर या ठिकाणाहून वाढलेली वाहतूक आणि बाजाराचं स्वरूप पाहता इथं वाहतुकीची मोठी कोंडी होती. त्यामुळे या परिसरातून ये जा करणाऱ्या नागरिकांना याचा मोठा त्रास होतोय.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
अंशकालीन कर्मचाऱ्यांचा लढा अंतिम टप्प्यात आहे. पुढील महिन्याच्या अखेरपर्यंत अंशकालीन कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल, नियुक्त्या होतील अशी माहिती पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचे नेते अशोक कराळे पाटील यांनी दिली. पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांची 23 डिसेंबर रोजी येथील राजगोपालचारी उद्यानात व्यापक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी मोठ्या संख्येनं हे कर्मचारी उपस्थित होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या सामूहिक विज्ञान महाविद्यालयातील मानव विकास व कौटुंबिक अभ्यास विभागात असणाऱ्या प्रायोगिक पूर्व प्राथमिक शाळेत नाताळ हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात सामुदायिक विज्ञान महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर जया बंगाळे यांनी सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Gangakhed तालुक्यातल्या धारासूर इथं बळीराजा शिक्षण संस्था पालमच्या वतीनं तुळशीराम पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या स्पर्धा महोत्सवाच्या सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात धारासूर या गावात प्रभात फेरी काढून करण्यात आली. तर इसाद येथील विद्यालयाचे विद्यार्थी आर्मीची पूर्वतयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांनी राज्य संरक्षित स्मारक गुप्तेश्वर मंदिराला मानवंदना आणि सलामी दिली. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी, पालक व नागरिकांची उपस्थिती होती.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे 100% शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक 9823304295 तर 20431631, 7020431631.
अयोध्येतल्या राम मंदिरामध्ये 22 जानेवारी रोजी होणाऱ्या रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त तमाम हिंदू बांधवांनी त्या दिवशी गावागावांमधून व घराघरांमधून दिवाळीच साजरी करावी असं आवाहन हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांनी केलं आहे. शेकडो वर्षापासूनच्या या स्वप्नपूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं 22 जानेवारी रोजी प्रत्येक हिंदू बांधवानं आपापल्या गावांमधून घराघरांवर भगवे झेंडे फडकवावेत, ठिकठिकाणी घरादारांसमोर सुंदर अशा रांगोळ्या काढाव्यात, दिवे लावावेत आणि प्राणप्रतिष्ठेच्या मुहूर्तावर मंदिरांमध्ये जाऊन श्रीराम नामाचा गजर करावा असं आवाहन अच्युत महाराज दस्तापूरकर यांनी केलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
ओळखीचा फायदा घेऊन एका तरुणीचं स्वतः सोबतची फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल करत विनयभंग करणाऱ्या पूर्णा शहरातील एका युवकाच्या विरोधात पूर्णा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. 20 वर्षीय तरुणीनं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. वैजनाथ नामक युवकानं आपला मोबाईल क्रमांक घेऊन समाज माध्यमाद्वारे ओळख वाढवली, तसंच आपल्यासोबत फोटो देखील काढले. पाठोपाठ लग्नाची विचारणा केली, तसंच समाज माध्यमावर तुझे फोटो टाकून बदनामी करतो असं म्हणाला आणि त्यानं त्याचे फोटो व्हायरल देखील केले. पूर्णा पोलिसांनी या प्रकरणात संबंधित युवकाच्या विरोधात गुन्हा नोंदविला आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठात भारतीय मृद विज्ञान संस्था शाखा परभणीच्या वतीनं 21 आणि 22 डिसेंबर रोजी मृदशास्त्रज्ञांच्या परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिसंवादाच्या समारोपीय सत्राच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर इंद्रमणी हे होते. तर व्यासपीठावर शिक्षण संचालक डॉक्टर उदय खोडके, माजी संचालक शिक्षण डॉक्टर विलास पाटील, बारामती येथील राष्ट्रीय अजैविक ताण व्यवस्थापन संस्थेचे संचालक डॉक्टर स्वामी रेड्डी, दापोली कृषी विद्यापीठाचे विभाग प्रमुख डॉक्टर SB Dodke, Rahuri कृषी विद्यापीठातील विभाग प्रमुख डॉक्टर BS Kamble, सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर सय्यद इस्माईल, आयोजक विभाग प्रमुख डॉक्टर प्रवीण वैद्य, डॉक्टर अनिल धमक आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
शिर्डीचे संत साईबाबा यांचे सद्गुरू व सेलू शहराचं ग्रामदैवत केशवराज बाबासाहेब अर्थात व्यंकुशहा यांच्या यात्रा महोत्सवाला 19 डिसेंबर रोजी प्रारंभ झाला असून 27 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या यात्रा महोत्सवात भरगच्च धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, प्रवचन होणार आहेत. या यात्रा महोत्सवाला दररोज अखंड हरिनाम सप्ताह, नादविहार संगीत परिवार याच्या वतीनं अखंड विष्णू सहस्रनाम सप्ताह, अखंड गुरुचरित्र पारायण तसंच श्रींच्या मूर्तीला लघुरुद्र व पवमान अभिषेक, हरिपाठ व नित्यभजन, शुक्ल यजुर्वेद संहिता पारायण, ऋग्वेद शाकल संहिता पारायण होणार आहेत. या सर्व धार्मिक कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
दोन वाहनांवर एकच क्रमांक टाकून उपप्रादेशिक परिवहन विभागाची फसवणूक करणाऱ्याच्या विरोधात येथील कोतवाली पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी शहरातल्या गालिबनगर व येलोला भागात दोन वेगवेगळी वाहनं आहेत, परंतु या दोन्ही वाहनांवर एकच क्रमांक आहे. अशी माहिती स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकाला कळाल्याबरोबर या पथकानं दोन्ही वाहनं जप्त केली. वाहन मालकांकडून कागदपत्र मागवून तपासली तेव्हा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं खोटा पासिंग क्रमांक टाकून वाहन चालवून फसवणूक केल्याबद्दलची माहिती निदर्शनास आणून दिली. या प्रकरणी अब्दुल इलियास व मोहम्मद अब्दुल निसार या दोघांच्या विरोधात कोतवाली पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.